Chandrapur शहरातील रामबाग मैदान एक अशी जागा जी केवळ भूभाग नसून अनेक नागरिकांच्या आठवणी आणि भविष्यातील स्वप्नांशी जोडलेली आहे. याच मैदानाला वाचवण्यासाठी आता चंद्रपूरकर एकवटले आहेत. उद्या रविवार दिनांक मे अकरा रोजी सकाळी सात वाजता याच रामबाग मैदानावर एका महापंचायतचे आयोजन करण्यात आले आहे. शहरातील सर्वसामान्य नागरिक, खेळाडू, सैन्य आणि पोलीस भरतीची तयारी करणारे युवक युवती, योगा ग्रुप्स आणि विविध सामाजिक संस्थांनी उपस्थित राहण्याचे रामबाग मैदान बचाव संघर्ष समितीने हे आवाहन केले. या महापंचायतीच्या सुरुवातीला उपस्थितांना एक खास अनुभव मिळणार आहे. खेळाडू या मैदानावर प्रतिकात्मक स्वरूपात विविध खेळांचं प्रदर्शन करतील. त्याचबरोबर योगा ग्रुप्स योगासनांचे महत्त्व दर्शवतील आणि सैन्य तसेच पोलीस भरतीसाठी सराव करणारे युवक युवती त्यांच्या सरावाची झलक दाखवतील. या प्रात्यक्षिकांनंतर मैदानावरच एका महत्त्वपूर्ण महापंचायतीचे आयोजन करण्यात आले आहे. या चर्चेमध्ये रामबाग मैदानाचे महत्त्व आणि त्याचे संरक्षण कसे करता येईल यावर विचारमंथन केले जाणार आहे. रामबाग मैदान बचाव संघर्ष समितीने शहरातील प्रत्येकाला, ज्याच्या मनात या मैदानाबद्दल थोडीही आस्था आहे, त्याला या महापंचायतीमध्ये मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे नम्र आवाहन केले आहे. चला तर मग उद्या सकाळी एकत्र येऊया आणि आपल्या शहराच्या या महत्त्वपूर्ण भागाला वाचवण्यासाठी आवाज उठवूया. रामबाग, चंद्रपूरची शान, चला एकत्र जतन करूया.